नमस्कार, मी विष्णू बुरे. तर आपण आता कोपरखैरणे एम आय डी सीमध्ये. तर माझ्या पाठीमागं बघू शकता, इथे मोठ्या प्रमाणात इथे एक खड्डा आहे, दीड ते दोन फुटाचा इथे खड्डा आहे. त्याच्यानंतर इथं बघू शकता तुम्ही, इथे जो चेंबर आहे, या चेंबरची अवस्था काय आहे ते तुम्ही बघू शकता. चार ते पाच फुटाचा हा खोल चेंबर आहे. तर काल ना काही नागरिक सांगत इथं फोर व्हीलर अडकली होती, तर काही नागरिकांच्या मदतीनं त्या फोर व्हीलरला बाहेर काढण्यात आलं आणि नागरिकांनीच ह्या सिमेंटच्या गोण्या, हे बघू शकता, हे महानगरपालिकेकडे पैसा संपला असं दिसतंय, कारण इथं सिमेंटच्या गोण्या टाकल्या आणि ह्या बांबू टाकला, हे पण नागरिकांनी टाकलं आहे. तरी मोठा एम आय डी सी असल्यामुळे ते मोठ्या प्रमाणात ये जा असते. इथं बघू शकता किती मोठ्या प्रमाणात लोकांची ये जा असते. आणि हा चेंबर पूर्ण तुटलेल्या अवस्थेत आहे, याच्यावर कुठलाही झाकण नाही, कारण याच्यामध्ये टू व्हीलरवाला गेला, हेल्मेट जर नसेल तर त्याची जाग्यावर मृत्यू झाल्याशिवाय राहणार नाही. ही अवस्था या चेंबरची आहे, कारण रात्रीच्या वेळेस इथं लाईटसुद्धा नाही आणि टर्निंगला तो खड्डा आहे. खड्डा टर्निंगला असल्यामुळं खड्ड्याच्या नंतरच हा चेंबर लागतो. हा चेंबर पाच ते सहा फूट खोल आहे, बघू शकता तुम्ही. आणि याच्यामध्ये केबल आहेत, केबल आहेत आणि इथं रेती पण आहे. इथं रेती जर स्लिप, गाडी स्लिप झाली तर सरळ या चेंबरमध्ये गेल्याशिवाय राहणार नाही आणि इथे अपघात झाल्याशिवाय राहणार नाही. तर माझी महानगरपालिका असेल किंवा एम आय डी सी प्रशासन असेल, त्या ऑफिसरला, त्या कामगारांना माझी विनंती आहे की हा चेंबर लवकरात लवकर दुरुस्ती करावा, जेणेकरून इथे कुठलाही अपघात होणार नाही. एक एक लाईन टाकता, हे बघू शकता, इथे खड्डा बघू शकता, हे बघू शकता, खूप मोठा खड्डा आहे इथे. हे आता ट्रक स्पीडमध्ये जर असता तर हा पलटी झाल्याशिवाय राहत नव्हता. तरी इथं नवी मुंबई महानगरपालिका हे खड्डे बुजवण्यासाठी लाखो करोडो रुपये खर्च करते, मग हे खड्डे असे का आहेत? महानगरपालिकेचा पैसा संपलाय का, असा प्रश्न उपस्थित होतो. या खड्ड्याकडे बघून तर हाच प्रश्न उपस्थित होतो. तर या चेंबरची आणि या खड्ड्याची लवकरात लवकर दुरुस्ती करावी, जेणेकरून इथं कुठलाही अपघात होणार नाही आणि नागरिकांना या खड्ड्याचा आणि या चेंबरचा त्रास होणार नाही, याची दक्षता नवी मुंबई महानगरपालिकेने घ्यावी, हे नम्र विनंती. धन्यवाद.